सकाळ झाली तेव्हा कर्नाटकमध्ये एंट्री झाली होती. हायवेच्या कडेला असणाऱ्या एका शेतामध्ये ना ही सूर्यफुलं वाऱ्याच्या तालावर एकदम डौलात डुलत होती. मग आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो आणि पहिल्यांदा मी शिरा मागवला, कारण मला कर्नाटकचा शिरा लय आवडतो. नंतर मग एक प्लेट इडली घेतली. तेवढं झाल्यावर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. जवळपास 10 वाजता आम्ही कोप्पलमध्ये पोहोचलो आणि पहिल्यांदा हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि आम्हाला राहायला जी रूम होती ना ती अशी काही भारी दिसत होती बघा. मग मी जरा फ्रेश झालो आणि तुम्हाला तो शुभम माहिती नाही ज्याला मी अचानक उचलून आणलं होतं, त्याला आम्हाला कपडे घ्यायला जायची होती. मग आम्ही बाहेर पडलो आणि कपड्याचं दुकान शोधायला लागलो. जरा वेळाने आम्हाला तिथे एक कपड्याचं दुकान भेटलं. आम्ही त्या दुकानामध्ये गेलो आणि ते दुकान एकदम हायफाय होतं, कारण तिथे बार्गेनिंग अजिबात चालत नव्हती. आणि तिथं असंही लिहिलं होतं की ग्राहक राजा असतो आणि राजा कधी बार्गेनिंग करत नाही. आणि त्यात आमच्या पठ्ठ्याने 4 दिवसाच्या ट्रिपसाठी 4000चे कपडे घेतले. तेवढं सगळं उरकून आम्ही हंपी एक्सप्लोर करायला निघालो. आज आम्हाला सानापूर लेकपाशी जाऊन कोरॅकल राईड आणि क्लिफ जम्पिंग करायचं होतं आणि शेवटी अंजनाद्री पर्वतावर जायचं होतं. मग आम्ही सानापूर लेकपाशी गेलो आणि पहिल्यांदा एक ग्रुप फोटो काढला. मग आम्ही कोरॅकल राईड करण्यासाठी या बोटीमध्ये बसलो आणि त्या बोटीमध्ये त्या तलावात फिरताना जो निवांतपणा मला जाणवत होता ना, तो मला क्वचितच कुठेतरी जाणवला असेल. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने इथे येऊन हा एक्सपिरियन्स नक्की घ्यावा. मग आम्ही क्लिफ जम्पिंगला गेलो, पण तिकडे जाताना प्रत्येकाने अशोक सराफचा तो डायलॉग पाठ करून ठेवला होता की मी कशालाच नाही घाबरत. पण तिथे जाऊन उंचावरून पाण्यात उडी मारताना जी सगळ्यांची मजा घेता येत होती ना, ती काहीतरी वेगळीच होती.